झालं.
<laughs>
आणि मम्मी फोन असला मोठा
चला हे बघा किती गर्दी आहे बघा.
घेते मग
नंबरान सुरू आहे आमच्याकडे.
होत आहे.
करून जावं का नाही?
चालू होत.
काय नाही, एसी चालू आहे.
काय झाली?
कापली या मकाची कणस भरताना मका सड एवढं कापलाय बघ.
त्या दिवशी व्हिडिओ केले. मोबाईलात बोलायचं का ते का हाणून हे.
नाही वत मोबाईल खिशात होता. कणस भराली गडबडीन गडबडी म्हणून दोन्ही हाताने अशी कणस धरताना ती खोंबारा नेमका कणस कणसाच्या कडलाच होता असा आणि ती कसं कापली मलाच माहित नाही. वाळलेलं ताट मकाची व आणि वरण तोडलं.
म्हणून स्टेटस चांगलं ठेवलं ना.
मग काय केला मग खाल्ला?
थोडा दिलता मला खायला. <laughs> मला खायला आणि व्हिडिओ बनवायसाठी दिलता का.